नमस्कार, माझे नाव सत्यजित ज्ञानबा शिराळे. मी इयत्ता सातवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी मसनातील सोना ह्या नाटकातील एका मसन जोगाच्या पोराचे अभिनय करणार आहे. हर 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 हर. ये माई, तुझ्या पीडा हो दूर. भोले बाबा तुझ्या घराचं रक्षण करो. दूर सगळी दौलत मिळो. लेकरं बाळं खुशाल राहो. हर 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 हर. मायला आज तू कोणीच बाहेर येत नाही. ऐ, कोणीतरी बाहेर या रे. ए, या ना कोणीतरी, लय भूक लागली, या. हर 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 हर. काय काय हे पोर बघ ना, लय त्रास द्यायली आणि अंगावर काळे पांढरे कुत्रे बी सोडालीत. थांब, ए जा रे जा, हड हड. अगं ताई, बाबा गेले तालुक्याला आणि आई गेली सुया पोटी टिकली ऐकायला. आणि लय भूक लागली होती आणि म्हणलं पण कोर कुटका देते का बघावं. पण त्या पोराने केला ना घाल का, केला तर केला आणि वरून चिडवालेत बी आणि दगड बी मारालीत. नाही ग ताई, आणि या कोरोना ना कुठंच फिरता येईना आणि सगळंच बंद आहे आणि पोटाला भाकर बी मिळणार नाही. होय ताई, असं कसं जगाव हे? तूच सांग ना, असं कसं जगाव? होय, आता तुम्ही सांगा, असं कसं जगाव? आ होय, कसं असं कसं जगावं? आणि महागाला गेलं तर कोणीच वाढे ना. आधी या मसनट्यात एखादा तरी निवड द्यायचा, त्यांना तरी पोट भरायचं. आता ना निवाद आणि ना माणसं. आता निळे पांढरे प्लास्टिकचे कपडे घालून चार पाच माणसं येतात आणि मड्याला बी प्लास्टिक मध्ये गुंडाळून आणतात. होय, ही माणुसकी झाली होय? हा, ही माणुसकी झाली? हा, आता तुम्हीच सांगा, ही माणुसकी झाली? ऐ, कोणी भाकर द्या रे. हा, कोणी भाकर द्या, लय भूक लागली, कोणी भाकर द्या. धन्यवाद.